चपाती.
काप ना प्रीती.
माझा असिस्टंट तुझं काम करेल, त्याला सांग.
टोपात पाणी घे. अरे नाही सुका मला सांगतो ते कर ना गप.
शिजवायचं.
पुढे चिकन मध्ये ज्याला आलं येईल ना तो नशीबवान समजायचा.
तुला बोलते.
मला बोललीस तू?
तुला नाही, त्यांना.
मीठ असेल की वास येत.
नमस्कार मंडळी, तर काल पालखी झाली देवीची आणि रात्री गोंधळ झाला आणि सकाळी गोंधळी आलेले सगळ्यांच्या घरी असे जातात आणि छान छान अशी गाणी पण बोलतात आणि त्याच गाण्यांच्या तालावर इकडे शुभ्रा मस्त असा डान्स करत होती. त्यानंतर दुपारी चपात्या बनवताना शुभ्रा मस्त अशी गप्पा मारत होती, छान अशी बोलत होती, म्हणजे असं जसं की मोठं माणूस कोणतरी बोलते अशी बोलत होती. पण मी कॅमेरा ऑन केला आणि तेवढ्यात ती बोलायची बंद झाली.
चपाती चपाती.
आणि दुपारच्या जेवणाला भात, डाळ, चपाती आणि चिकन भाऊ बनवणार होता, तो त्याने आता बनवायला घेतलेला आहे.
असं नाही मी घेणार असं घेऊन तो.
वहिनी तर एवढा वेळ कशी थांबली काय माहिती. मी असती तर मी लगेच बनवून टाकलं असतं.
मी बनवायलाच घेतलेलं.
कांदा कशाला भाजलास?
तुमच्यामुळे मी आता बनवायला घेते.
बरोबर आहे वहिनी तुझं.
चल चल चल, उठ उठ, ते काढ बाजूला. लसूण कुठे सोडलेली?
भाजली.
कुठं भाजला?
धीरे धीरे.
त्याचा राग त्याच्यावर नको काढूस वहिनी.
अरे त्याच्यावर नाही काढली, ही सटकली असेल.
तुम्हाला तो मग लागणार आहे की नाही?
नाही.
दुसरा कापून नाही नेला तुम्ही, तुमचा कापायचा.
चिकू, कांदा काप तू. काप ना, खायला असेल का? नाही.
काय?
तीन.
लसणाची पेस्ट दिली.
मोठे मोठे पीस ठेवलं चालतं का?
कांदे.
हा.
प्रीती काप.
मला असं वाटतं ना दादानी व्लॉगिंग चालू केली पाहिजे. तू मस्त जोक वगैरे मारशील ना,
ए मग कांदे कापून कशी
हा प्रीती काप.
असं मला मनापासून.
कांदे काप प्रीती.
मिक्सरलाच लावायचे ना कच्चे?
नाही, मिक्सरला नाही लावायचे. मिक्सरला लावायचे काय?
नाही.
काप ना प्रीती. बोलते नाही, गुंगी बहिरी झाली.
ते घेतलं तरी चालेल.
नाही, ते नको मला.
काय ना होत त्याच्याने, बारीकच आहे तो, पातळ आहे, पातळ आहे तो.
ते फेकून द्यायला लागेल मला.
त्याचा त्याचा हे येतो, वास येतो.
घुसली असते आता.
म्हणजे
भाजला येतो, तळलेला नाही, तळलेला पाहिजे.
म्हणजे
मग तळ ना तो.
चालेल.
हा.
मग काय आलं?
पण खोबरं किती घेणार आहे त्याच्यावर?
ए आधीच त्यांनी लय टाइमपास केलाय, आता काय त्याच्यावर भरोसा ठेवता?
बाकीचा खोबरं काढून ठेव मसाल्याला.
बनव लवकर काहीतरी, भूक लागली.
खोबरं नाही घेणार आहे, पिशवीमध्ये ठेवून देऊ.
2 वाजता चिकन बनवायला घेतले
नाही नाही,
नाही तर काय,
आता.
ह्या एका ह्याच्यात काढ, एका ताटात काढून ठेव, त्याला
ये इकडं,
तुझ्या ब्लॉगवर कॉपीराईट येईल ना रे?
लागेल तेवढं घेऊ दे, बाकीचं नाही घेणार आहेत ते.
जास्त बडबड नको.
हा खोबरं नाही घेणार आहे. मग ठेव, तो मसाल्यालाच होईल.
दे इकडे, मी पकडतो.
ते कांदे दे चिरून देतो, मसाला होईल ना.
हे काय चाललंय
तो लसूण सोल एक.
आता? आहे ना सोललेली, किती सोललेली पाहिजे लसूण.
सोललेली आहे लसूण. थांब.
माझ्याकडून अपेक्षाच नको करू. आधी आला असतास तर मी काहीतरी मदत तरी केली
तेल कुठे? तेल फोन आला का
त्याच्याकडे
असती.
कुठं?
आहे अपेक्षा.
तेल कुठे? तेल
मम्मी पण बोलतास.
फोन मावशीचा.
कुठे गेलीस?
तू गेलेलास ना घरांची लोकांची घर हे करायला घ्यायला,
घरांची लोक घराला.
तर माझे शब्द आलटी पलटी होतात. ते कॅमेरा कॉन्शियस आहे ना मी, मला कॅमेरा दिसला की असं बोलत
चालेल, बोल बोल बोल. नको असं समजू नको, कॅमेरा नाही असं समज. दे शिव्या.
मला नाही समजायचं असं, मला समजायचं की कॅमेरा आहे म्हणून. कधीच बनवते, भूक लागली आता, आता तर टेस्ट काय कळणारच नाही.
हा ना,
किती चांगलं बनवता तू
भूक लाग नाही, खराब बनवलं तरी पण जाईल ते पोटात.
डाळ बनवले, डाळ बनवले,
हो
नाही बनवली.
काय माहिती.
नाही, डाळ नाही बनवली.
नाही तर सुकं बनवायला.
सुकच बनव, सुकच बनव.
हा मग डाळ
एकदम सुक नको, नॉर्मल.
ए, डाळ आहे, खूप डाळ आहे बघ अपेक्षा, डाळ खूप आहे, ते संपणार पण नाही तशी.
कोण भात खातय, चपातीच खाणार आहे. जरा नीट बनव पण फक्त.
मी एक काम करतो, टोप घे,
हा घे, माझा असिस्टंट तुझं काम करेल, त्याला सांग.
टोपात पाणी घे.
तिला टोप घेता पण येत नाही.
जा जा घे
हां नशीब.
असिस्टंट.
त्याच्यात होईल का त्या कुकरमध्ये?
तूच बोलले कुकर ना,
मला वाटलं मोठा घेताय.
दुसरा कुठला मोठा कुकर आहे?
आणलेला आपण.
दोघं तिथे खाली बघ पायाजवळ तुझ्या.
याची शिट्टी आहे ना,
ते दुसऱ्या कुकरशी लाव.
हा
जर दीदी तुझ्या ब्लॉग मध्ये,
चालू आहे ना?
हो द्या इथे तो
याच्यात मध्ये
काय?
मसाला.
तुझ्या ब्लॉग मध्ये जर आम्ही तिघं फेमस झालो आणि
राहू दे ना असं.
हा
लोकांची अशी डिमांड वाढली की आम्हाला तिघच जण बघायचे, तर मग तू काय करशील?
तो होईल होईल ना त्या कुकर मध्ये.
हा, मग तुम्ही तिघं पण या आमच्याकडे राहायला.
अपेक्षा ह्या कुकर मध्ये होईल, त्या कुकर मध्ये होईल ना. सुकच करणार आहे.
थांब, तू घे, तू पाहिजे मला शिजवायला, शिजवायला.
पण बाहेर
ठीक आहे,
हे हे बा, हे बा, प्रीती, चिडू चिडू, हे बा.
येईल मला असं वाटतं. त्याच्यात जास्त आहे ना.
घे ना, घे ना, दोन
अरे बाहेर नाही,
पकड पकड.
मी ब्लॉग बनवण्यात बिझी आहे.
तुझी रेसिपी काय? रेसिपी शूट करू.
हळद आणि कुंकू टाकायचं.
खडे मसाले टाकलेस?
नाही, गाजर टाकले.
उचला.
हे बघ, दादा.
अच्छा.
राहू दे, करा आता
दादा
हा पाहिजे तो बटनला तर शिजत
त्याच्यातच होईल.
दादा, दालचिनी आहे इथे.
शिजत लाव. सुकं बनवायचं ना, सुकं बनवायचं आहे, तू शिजत लाव सांगतो मग.
त्याच्यातच बनवा, त्याच्यातच शिजवा,
हे दोन दोन नाही बनवायचे, एकच बनव काय ते.
अरे मग तेच सांगतोय, शिजवावं लागेल त्याला यांना कळतच नाही याच्यावर.
टाइमपास करू नका, लोकांना भूक लागली असेल.
शिजवायला लागतं का?
हा ना.
कशाला डायरेक्ट कुकरला शिजवायचं?
अरे नाही सुकं बनव सांगतो ते कर ना गप, मी सांगतोय ना.
घ्या तुमचं तुम्ही.
शेफ
दादा कधी कधी नाही शिकवलं तरी चालतं. टाक, चल जाऊ दे.
शेफला शिकवतात.
अरे मग कुकर मध्ये एक शिटी दोन शिट्या घालायला शिजेल.
इथं दालचिनी आहे दादा, माहिती आहे का?
अरे सुकं बनवायचंय ना, मग सुकं कसं
हा मग
तू शिव्या दे ना दोन तीन, बंद कर कॅमेरा ती.
एका
चिकन दोन शिट्यांच्यात होतं. सुक करायला ते परत उघडून मग थोडा वेळ ओपन करून ठेवलं नाही गॅसवर तरी ते सुकणार.
ए जा रे तुम्ही, बिंबी चालला निघून, मी बनवते. उठ उठ, मी बनवते.
अंदा अंदा ए चल चल ये चल. अरे हा हलू दे.
बनव.
हा थांब तुझ्या बघ.
एवढंच चिकन आहे, बिन पाणी टाकता पण दोन शिजेल ते लगेच.
हा तोच घे. मोठा हवा असेल तर हा बघ.
लसूण घे.
लसूण, मम्मी लसूण कुठे ठेवलीस ग?
ती अलग लसणाची पेस्ट नाही का चालणार ती दिली ती
लसूण दे, लसूण.
ती पेस्ट घ्या त्याच्यामध्ये
लसूण पाहिजे.
मला फोन आला.
लसूण सोललेली ना मगाशी.
थोडी आहे ना, आहे.
मग कुठे आहे ती दे ना, सांगितलं तेवढं तर.
अरे मूर्खा, मी ना ह्याला सोडली होती ती मसाल्याला ह्याच्या.
मग नंतर परत सोलू, एवढं काय.
सगळी नको आणू, थोडीशी आण. मला आंब्याची चटणी करायची त्या दिवशी.
चला, मला मीटिंग आहे यार.
लाईव्ह लोकेशन पाठव
कसली लाईव्ह लोकेशन पाठवा ना तुमचं.
हा, शेअर करतो.
ठीक आहे.
8 तासासाठी.
आज संध्याकाळी येणार आहेत ना?
या.
अहो या की उद्या मला सोडा ना पनवेलला. ठीक आहे.
माझा झाला घे सीएनजी वाला.
अं?
कांदा कापलाय आधी.
सीएनजी वाला.
नाही बाबा, आमच्याकडं आम्ही सीएनजी नाही भरत, आम्ही पेट्रोल टाकतो.
आण कांदा अपेक्षा.
नको, सीएनजी बस.
ए चिलू कांदा.
ठीक आहे चालेल. असं ना तुम्हाला पण गरज लागेल कधीतरी, तेव्हा सांगेन.
तर ही जाऊ मुद्दाम नाटक करते. तिला काय मजा वाटते ना, आधी एक दिसला दांडका घेतो तुला आधी.
खमंग असा वास सुटलेला आहे. आमचा एक माणूस इकडं हे लावतोय मिक्सर.
वास तर खमंग सुटला, आता लागेल कसं माहित नाही.
वास नाही बोलतात, त्याला सुगंध बोलतात.
सुगंध सुगंध
आणि आम्ही आता कांदा पण कापला. आमचे डोळे झोमतात. कोणी कांदा कापला?
मम्मीने कापलाय.
मग ते
डिश बाई.
कोण उठाय पाहिजे? बंद कर ना.
मी आलं ना.
त्याच्यात आहे आलं.
कशात?
त्या चटणीत.
याच्यात.
आलं लसूण पेस्ट.
मी काय मागितलं आता?
लाडा देऊ नका जास्त.
मी मागितलं ते.
आलं लसूण पेस्ट नको आहे.
नको, त्याला चव नसतं.
एकदाच सांगतो तुला काय काय पाहिजे ते.
आलं ते फक्त थोडस टाकायचं त्यातलं असं.
मारू नको. दीदी, बाथरूम दाखवलं आपलं.
हा? असं टाकणार.
एवढ्या चिकन मध्ये ज्याला आलं येईल ना तो नशीबवान समजायचा.
हे अख्खं टाकणार. पण ती टेस्ट तर येईल ना.
येस.
या
किती तिथं चमचा दे गाई.
काय करणार?
जा, तुला बोलवलंय.
ए, आपण ब्रँडचं पण हे करतो काय बघ.
वहिनी, चमचा द्या.
आमचा दादा बघा किती अमीर आहे, लिवाईसचं टी शर्ट घातलं आणि मी डिझनीचं.
पुढे बघा.
काय?
असं इकडे नाही का होत असा?
नाही ना.
हॅलो गाईज
हा हा, असं होतो.
हॅलो गाईज, मैं चुत्या.
बोल परत एकदा.
हॅलो गाईज, ये चुत्या.
तुझं
हा बघा हा.
फास्ट कर गॅस. आलं लसूण पेस्ट नको तुला?
ती सकाळपासून येड लागलंय
अरे मी कशाला ते?
ए, ही पाहिजे ना.
येड लावून ठेवले तिला.
ह्याच्यात काय काय? आलं, लसूण, मिरची
आलं लसूण कोथिंबीर मिरची असेल.
हिच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर
कोथिंबीर,
आणि
आणि
मीठ असेल.
मीठ पण आहे थोडस.
मीठ पण टाकलंय?
नाही.
नाही.
अशी बनवायची.
हा,
तिला भरवते.
नाही मीठ.
मीठ नाहीये गाईज.
तुम्ही सारखं आणि घेतलं ना असं मोबाईल असं त्या गादीवर ठेवता आणि असं तोंड घालून बघत ते.
किती तास लागतील?
कांदा भगवा झाला पाहिजे. कांदा भगवा झाला पाहिजे.
जेवढ्या शिव्या द्याल ना तेवढ्या टाकीन त्याच्यावर.
काय आम्हाला आम्ही काय
टाक, आमचं काय जातंय?
मला काय तुमची.
माई बाप्पा
फक्त पैसे येतील त्यातले थोडे थोडे आम्हाला पण वाट.
जी लोक बघतात त्यांना माहिती आहे आम्ही काय ते.
हे करून ठेवायचं ना संध्याकाळी. माझी काही तुम्ही तुझे देवाचे करत राहू नका काय.
कैरी खाऊन बघ, फार्मची आहे कैरी.
हा हा, बघू कुठे.
ते कुठं आहे?
मम्मी, काय कुठे आहे का? इथं बघ. हा, ही बघ गाईज, ही आमच्या फार्मची कैरी आहे. दीदी, फोड.
ती बघ कापते.
अजून हवे.
कैरी कापलीस ना मम्मी? नाही इकडे.
काप जराशी दिला.
थोडी दे ना.
ती आणि त्यांना फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे, त्या नरम व्हायला लागल्या.
ते दे भाताचे तुकडे दे ना ते काय कसली कसली झाडं लावली आहेस?
लावलेलं नाही.
तुला माहित नसते दे.
लावले आहेत तिकडे.
काय ही आधीपासूनचीच आहेत ना पण जागेत?
लावलेले आहेत.
आता परत लावली ती वेगळी.
मस्त आहे. तो नीट कर.
बघ काय काय टाकतोय ते.
ह्याच्यात कांदा त्यातला काढून सगळा. हे घ्या चमचा.
आता आलं लसूण पेस्ट टाकली आहे.
याच्यामध्ये लसूण पण नाहीये, फक्त मिरचीच लागते.
ह्याच्यामध्ये लसूण पण नाहीये गाईज.
गॅप. ए, ह्याच्यात काय काय टाकलंय?
किलो हळद मिरची हे ना, हळद.
गाईज, ही चिल्लू आहे.
सगळं टाकलंय. आता आपण सांगतो.
टेस्ट करून बघ, टेस्ट करून बघ.
टेस्ट करून टाकलंय रे.
मिरची, अद्रक, लसूण टाकलंय तर.
अरे टेस्ट कर, सांगतो ना तुला
हे बघ, ह्याच्यात तू टेस्ट केलीस त्याची?
हो.
तो प्रोफेशनल शेफ आहे, त्याला बरोबर टेस्ट कळते.
जाऊ दे.
लसूण कुठे ठेवले मम्मी?
मीठ टाकायचं कुठे तिथे.
माई, वाटी आण ना, वाटी.
वाटी आण.
मोठी आहे तो वाडगा.
वाडगा वाडगा. मीठ कुठे आहे? मीठ कुठे आहे? मी
गाईज, दीदीला मीठ नाही भेटत आहे.
सगळी टाकू ना लसूण?
अहो, तुमच्या घरातलं मला काय माहित कुठे आहे?
गाईज, माई दीदीला बोलली.
एक टोमॅटो घे.
गाईज, दादाला टोमॅटो पण पाहिजे.
एक टोमॅटो घे, एक टोमॅटो घे.
हा ना, एकदाच सांग काय काय पाहिजे.
अरे हे याच्यामध्ये फक्त मिरची लागते, खूप तिखट होईल म्हणून सांगतोय. बाकी लसूण बिसून काहीच नाही लागत. बघ टेस्ट कर.
बाकी अर्धा टोमॅटो बस का?
एक एक एक.
आण अजून. बारीक चिरायचा.
हम्म.
मग त्यात कोथिंबीर जास्त घेतली ना वाटतं, लसूण कमी घेतली.
हा, मग त्यात फक्त मिरचीच लागते.
आलं लसूण सेम सेम प्रमाणात घ्यायचं.
आलं तर नाहीच त्याच्यामध्ये.
गाईज, आमची पेस्ट बरोबर नाही बनली आहे.
हम्म.
मग बनवायची.
हो.
तुला बोलते.
मला बोललीस तू?
तुला नाही, त्यांना बोलते.
तुला बोलली, तुला आता
बरोबर नाही बोल, बनली बोलले ना ते.
ती बोलली.
हा, पण त्यांनी सांगितलं ना.
काय मी सांगितलं?
तूच बोललास काय पण, माझ्यावर नको चिपकवू. वहिनी मला बोलणारच नाही कधी काय.
तुला काय माहिती मागून तुला काय काय बोलते ते.
असू दे, मागून बोलते ना.
वाटलं ना ना? नको, अशी आंबट वास येते.
खराब जाईल
अर्धा होता ना, तोच घ्या ना.
एक पाहिजे ना पण त्याला.
कशाला?
अर्धा टाकला.
मग आता का टाकताय?
अर्धा टाकला, अर्धा पाहिजे.
बस होईल, अर्धा नका टाकू, आंबट होईल.
बस जरा. टाक, हा टाक.
याच्यातला मसाला टाका थोडा.
चाकू द्या ना मला.
टाक तसंच.
माई तिथलं
असंच
टाक
चाकू दे.
असंच
टाक तू बिंदास.
ताटली कसली बाई? एवढी एवढी ताटली दिल्या
काय करतोय काय माहित आता.
चटणी टाकली
चिकन कसं लागेल नंतर.
ती दुसरं ताटली दे का माझी? ताट दे, ताटच दे. एका ताटात
हे
दीदी मीठ टाक ना.
तिथे पण आहे ह्याचा
दीदी मीठ टाक ना.
दोन आहे.
माई, ते पण तिथे ताट आहे बघ ह्याचा.
एक अपेक्षा गरम मसाला वगैरे नाही काय?
चपातीचा आहे बघ.
अपेक्षा गरम मसाला वगैरे नाही?
हा. तो काय, तो खडा मसाला.
एवढं टाकू?
मला काय, तू मीठ टाक, मला नाही मीठ टाकायचं.
खडा मसाला होता तो गरम मसाला.
गरम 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 तसा नाही का आपल्याकडे पावडर असते तशी जिरा पावडर वगैरे?
नाही नाही
बाकी काहीच नाही.
चिकन मसाला,
काहीच नाही.
चिकन मसाला,
काय नाही.
भेंडी फ्राय. दीदी मीठ टाकलंस ना?
सुहाना पनीर मसाला आहे.
हा टाक.
टाकू?
काय काय पण नका करू.
हे काय पण नको टाकू.
अरे ते मसाले सर्व सेमच असतात.
हा हा, मसाले सेमच असतात. टाकू सगळा?
अरे हो, धने हे असं
धने वगैरे टाकायचं.
पनीर मसाला टाकला.
आपण नको.
बस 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 बस.
खडे मसाले असतात ते पुलावच्या ह्याला असतात.
जेवायचं तिथे ते खोबऱ्याची चुकलाय नाही.
ते टाकलं असतंस तर थोडस तर थोडं जास्त हे झाली असती.
कुठं जेवण
मला डाळ भात.
ग्रेव्ही.
घट्ट
ग्रेव्ही झाली असती थोडं.
नाही, आपल्याला घट्ट नको ना, आपण सुकच पाहिजे.
काय टाकलंस ते?
आपण ग्रेव्ही झाली असती ना जास्त.
हे नको ना,
ग्रेव्ही झाली असते.
हे पाणी टाक त्याच्यात.
कसलं
आलं लसणाचंच आहे, आलं लसूण पेस्ट.
पाणी?
गाईज, हा बघा छोटा वकील आलेला आहे इथे.
आणि हा मोठा काला कोट.
काय झालं? काय पाहिजे आता तुला?
हे घे जरा.
जा बाहेर.
पाणी नको टाकू त्यात, पाणी.
मसाल्याच आहे थोडस.
मसाला हे पण घे ना, हे पण मसाल्याचंच आहे ना.
नको, तेच बस.
हा, नंतर टाका ते.
चिकन
वाया घालवू नका.
खाऊन टेस्ट, खाल्लंस की टेस्ट सांग कशी आहे ते, कसं लागतंय ते.
शी केलं नाही किती वास येतो. ना.
आमचा शेफ आधी स्वतः चकतो.
दीदी मीठ बरोबर टाकलंस ना? कमी टाकलंस?
कमी टाकला.
मग टाक ना.
खारट झालं.
झालं की टाक ना मग.
नंतर टाकता येईल ना.
टाक, मीठ टाक.
कमी झालं असं समजेल ना नंतर.
नंतर तर बरोबर टेस्ट नाही लागत, गरम होतानाच टाक.
अरे मूर्खा, जास्त झालं तर काय टेस्ट मग काय?
नंतर जास्त झालं तर खाणार नाही.
खारट झालं मग काय कराल?
खारट कसं होईल बरोबर टेस्ट टाकलंस तर?
माझ्यावरच याल मग तुम्ही खारट केलं म्हणून.
खाणार नाही.
नंतर टाक. तिखट कमी कर, पोरं खाणार आहे.
आता एवढे वर्ष मीठ टाकण्याचं सगळ्यामध्ये काम करतेस, तुला तेवढं नाही जमत आहे?
मी काय करते माहितीये का, मीठ टाकलं की वास घेते.
कसला?
कसला वास घेतेस?
जेवणाचा. मीठ असेल की असा वास येतो आपल्याला जेवणाचा, आणि मीठ कमी असेल ना तर नाही वास येत.
बघ मग आता वाजतो का.
होऊ दे तर.
शिटी ही आहे का ती?
चल, झाकण लाव कुकरचं.
हा, तेव्हा ती इथे ये ये हे मामाच्या
हां हां,
ते नाही, ते नाही.
इथं
नाही काय हे करतायत तिकडे.
जा ढक्कन.
याची शिट्टी चालू आहे ना अपेक्षा?
त्याची शिट्टी काढा ती.
ह्याला पाणी नको.
नाही.
शिट्टीचा प्रॉब्लेम आहे, कुकरचा प्रॉब्लेम.
मग शिट्टी कशी वाजणार?
काढा ना शिट्टी.
आणि
ती टाका, ती लावा.
राहू दे ना.
दोन दोन.
धुवा जरा आतून पण धुवा.
चिकनला स्वतःचं पाणी असतं माहिती आहे ना?
असतं ते ठीक आहे. थांब ना, आता काय आतमध्ये लावतो.
होईल ना? नाही म्हणजे शिट्टी आहे ना चांगली.
झालेली ना सकाळी शेवटी भात डाळ लावली होती.
होईल.
होईल मग. चला आता आपण चिकन झाल्यावर टेस्ट करू आणि मग बघू कसं झालं ते जेवताना.
शेफ, तुमचा काय एक्सपिरियन्स?
हे तुम्हाला समजेल असं झाल्यावरच. नाही बघ, ह्या मसाल्याने थोडा गोंधळ केला, मी आधीच सांगतो. मी बोललो टेस्ट केल्या केल्या.
चिकनची आई बहीण एकत्र केलेली आहे. आता भेटू चिकन शिजल्यावर.
असंच
हा घे ना टेस्ट कर.
फ्लॅश ऑन आहे.
वाटीतून दे ना.
अरे टेस्ट कर ना असंच. अरे आधी
पिना आता.
तर मंडळी, भावाने बनवलेले चिकन खूप छान झालं होतं. खूप उशीर झाल्यामुळे आम्ही जेवायला लवकर घेतलं आणि चिकन जेवतानाचा व्हिडिओ काढायला विसरली
थोडा आठवतो म्हणजे मसाला.
आठवतोय?
मी. तर चला तर मग हा व्लॉग आता इथेच एंड करूया.
खमंग वास येतोय. वास येतोय चांगला.
चला तर बाय बाय.
सुगंध. टेस्ट पण चांगली होती.
सुगंध पसरलाय. शेफनी बनवलाय.
आता पूर्ण खाल्ल्यावर समजेल ते.
शेफनी बनवलाय.
ते लावा ना इथे मिक्सर कसं दोन.